निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कोणासमोर कधीही झुकणार नाही, मी उतणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार नाही. तुमच्यापैकी काही लोकांना हक्कानी पाठीत धपाटा मारू शकते, काही लोकांना तुझं चूक आहे रे तू गप्पच म्हणू शकते. हे बघा हसायला. मी कधी पाठीत खंजीर खुपसणाऱ्याची औलाद नाही. जे आहे ते समोर आहे, जे आहे ते स्पष्ट आहे. खोटेपणा हे माझ्या रक्तात नाही. आणि म्हणून याच्या कमळात माझा बाप विश्रांती घेत आहे. उद्या वेळ आली तर इथेच माझी विश्रांती होईल. हे माझ्या आयुष्याचा प्रवास आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या या मी जेव्हा लहान होते ना, एवढीशी पंकुताई म्हणायचे लोक मला, पंकुताई साहेब म्हणायचे पंकुताई. तर एवढी होते तेव्हा मी कुणाला भेटायचे बारा तेरा वर्षाची असताना? इथं नाही भेटायचे तुम्हाला कोणाला. प्रवीणजी बाबा म्हणायचे सुंदरलालजी पटवा आलेत, मी मध्य प्रदेशचा प्रभारी आहे, अर्धा तास गप्पा मार. बाबा म्हणायचे विजयाराजे शिंदे आले आहेत, त्यांच्याशी चहा बस चहा पाणी कर. या राज्यामध्ये या देशामधले मोठे मोठे नेते बारा तेरा वर्षाचे असताना मी त्यांचा पाहुणचार केलाय. एक संस्कार आहे, एक सज्जनता आहे, एक घरंदाजपणा आहे, खानदानीपणा हे वागण्यामध्ये आपल्या असताना जीवनामध्ये आपण कधीही कुणाचं वाकडं करण्याची गरजच काय जर लोक आपल्या पाठीशी उभे आहेत. आपल्याला यश नाही मिळालं तर लोक जीव देतात, ह्याच्यापेक्षा लोकांचे काय आपल्यावर प्रेम असू शकतं. हे पहा, ज्यांना पद पाहिजे, ज्यांना काहीतरी मिळवायचंय, ते मुठभर लोक आहेत, ते इकडे तिकडे करत असतील, पण ही असंख्य जनता, प्रेम करणारी लोक कुठेही जाणार नाही, कुठेही जाणार नाहीत. आणि तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत मी आहे. जोपर्यंत माझ्या सभांना ऐकण्यासाठी तुमचे एवढे मोठे डोके आहेत तोपर्यंत मी बोलणार. जोपर्यंत तुम्ही ताई या म्हणणार तोपर्यंत मी येणार. जोपर्यंत तुम्ही ताई पाहिजे म्हणणार तोपर्यंत मी असणार. ज्या दिवशी तुम्ही म्हणणार ताई.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.